नमस्कार, मी शिवाजी अंबुलगेकर. मित्र, आपण या ठिकाणी इथे हा सगळा माहोल दिसतो आहे. हा सगळा माहोल सगरोळी नावाचं एक गाव नांदेड जिल्ह्यामध्ये, बिलोली तालुक्यामध्ये आणि तेलंगणाच्या सीमेवरती. सगरोळी या गावाचं वैशिष्ट्य असं आहे की मागच्या
बोल मीना.
अर्ध्या शतकापासून छत्रपती शिवाजी हायस्कूल शारदानगर सगरोळी या गावामध्ये उच्च दर्जाचं आणि अत्यंत
सगरोळीला आहे. काय झालं मला? अरे, मी कार्यक्रमाला आलो. काल रात्री आलो.
उपक्रमशील अशा प्रकारचं शिक्षण मुलांना मिळतं.
किती वाजता पोहोचता सांगा, मी करतो सत्कार. बोलत राहा तुम्ही, आवाज.
संस्कृती संवर्धन मंडळ शारदानगर सगरोळी या संस्थेच्या अंतर्गत
हो हो ठीक. आर्मीला तर वेळ आहे मला लागेल.
श्री छत्रपती शिवाजी हायस्कूल शारदानगर सगरोळी ही एक शाळा त्या काळी माननीय केना देशमुख यांनी सुरू केली आणि तिचा आज वटवृक्ष उभा आहे. मित्र, आज आपण या सगरोळी गावामध्ये आलेलो आहोत ते याच कारणासाठी की महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळ आणि संस्कृती संवर्धन मंडळ या संस्थेच्या वतीनं राज्यस्तरीय sahitya sammelan आयोजित केलेलं आहे. आणि हा जो माहोल आपल्याला दिसतो आहे हा माहोल ग्रंथदिंडीचा माहोल आहे.
आले आलेच आठवण केली रात्री. पाहुणा
आजची ही प्रभात, आजची सकाळ सगरोळी वासियांसाठी आणि साहित्य प्रेमींसाठी ही अत्यंत महत्वाची आणि वेगळ्या प्रकारची ही सकाळ आहे.
पालकाच्या नाही, शासनाच्या भरोसा काय देव काय काय करते बघ.
आपण पाहत आहोत या ग्रंथदिंडीमध्ये अनेक साहित्यिक सामील झालेले आहेत. आमचे मित्र माननीय डॉक्टर मार्तंड कुलकर्णी सर हे या ठिकाणी आहेत. याचबरोबर आमचे दुसरे मित्र महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे सदस्य धनंजय गुरसुरकर सर हे या ठिकाणी आहेत. शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थ्यांचा हा बाळगोपाळांचा मेळा. त्या मुली बघा किती छानपैकी नटून थटून आलेल्या आहेत. अगदी कितीतरी दिवसांपासून ते या क्षणाची वाट, या दिवसाची वाट पाहत होते. लहान लहान चिमुकले त्यांनी आपलं प्रत्येक आपल्या आईकडे हट्ट धरला असेल आणि दागिने वगैरे तिचे घालायला मागितले, साडी घालायला मागितली. आणि हे साधू दिसत आहेत तुम्हाला, हरिभक्त परायण, वैष्णवांचा धर्म, हे सगळे विद्यार्थी आज साधूंच्या वेशामध्ये, वारकऱ्यांच्या वेशामध्ये आपल्याला दिसत आहेत. भगव्या पताका, टोपी आणि कपाळावरती अष्टगंध टिळा लावलेला अशा प्रकारचा ही दिंडी, जशी काही पंढरीचा, त्या पंढरीच्या वारीमध्ये जशा दिंड्या जातात तशा प्रकारची ही दिंडी आपल्याला दिसते आहे.
बाईट घ्या दोन दोन मिनिट.
आपल्याला समोर जे दिसत आहे ते सगरोळी गावाचं एक टोक आहे आणि या टोकाच्या आता आपण ही ग्रंथदिंडी पुढे चाललेली आहे. एक रस्ता शारदानगरमध्ये जाण्यासाठी डावीकडे एक रस्ता आहे, पण दिंडीचा जो रस्ता आहे तो दिंडीचा रस्ता अगदी सरळ सोट जातो आहे. आपल्याला दूरपर्यंत हे दिंडीमध्ये सहभागी असलेले विद्यार्थी आपल्याला दिसत आहेत.
लाईट नीट बोला, थांबवतो, पुढे जाऊ आपण.
अत्यंत निसर्गरम्य अशा प्रकारच्या वातावरणामध्ये ही प्रभात आज उगवलेली आहे. ही मुलं या ग्रंथदिंडीमध्ये सामील झालेली आहेत. दररोज शिकवणाऱ्या बाई त्यांच्या सोबत आहेत आज. त्यांना सकाळपासूनच नटवण्यासाठी त्या तत्पर आहेत आणि त्यांची देखभाल घेत आहेत, काळजी घेत आहेत. समोर आपल्याला जे दिसत आहे तर हे पथक वारकरी महिलांचं पथक आपल्याला दिसत आहे. ही नऊवारी साडी,
गाडी मागे.
नऊवारी साडी, लुगडं, चोळी आणि डोक्याला फेटा बांधून हातामध्ये लेझिम, मध्ये मध्ये चौकामध्ये लेझिमचं प्रात्यक्षिक ते दाखवत आहेत. अत्यंत विलोभनीय अशा प्रकारचं हे दर्शन आपल्याला दिसत आहे. या पथकामध्ये बंजारा मुलींचं पण एक पथक आहे आणि या बंजारा मुली अत्यंत सुंदर अशा प्रकारचं बंजारा लोकनृत्य सादर करीत आहेत.
बोला की चालूच आहे माझं.
समोर घेऊ एकदा शूटिंग.
या ठिकाणी आमचे मित्र महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे सदस्य माननीय धनंजय गुरसुरकर या ठिकाणी आहेत. आपण त्यांच्याशी या संमेलनाच्या निमित्तानं दोन गोष्टी आपण त्यांच्यासोबत बोलूया. माननीय धनंजय गुरसुरकर सर.
या आज सगरोळी येथे होत असलेल्या या साहित्य संमेलनाचे सर्वात मोठं वैशिष्ट्य म्हणजे याला लोकोत्सव असं म्हणता येईल. साहित्य संस्कृती मंडळाच्या वतीने जी अन्य साहित्य संमेलनं होतात त्यातील एक सर्वोच्च दर्जा असलेलं संमेलन म्हणून या संमेलनाचा उल्लेख करता येईल. अच्युत गोडबोले यांच्यासारखा एक संगणक तज्ज्ञ आणि ज्यांनी संगणक तज्ज्ञ असूनही मराठी भाषेच्या माध्यमातून लोकांपर्यंत हा विषय पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. विशेषतः आता पुढे AI तंत्रज्ञान जे येत आहे त्या संदर्भात त्यांचा आपल्याला ऐकायला खूप चांगलं मिळणार आहे. याशिवाय मागे जी दिंडी दिसत आहे, विशेषतः हा नृत्य विभाग, ज्या नृत्य विभागाचं नृत्य आपण पाहत आहोत, या एकंदर साहित्य संस्कृती संवर्धन मंडळ जे आहे इथलं, या संस्कृती संवर्धन मंडळाची एक 50 वर्षाची मोठी परंपरा, या परंपरेला साजेसं असं हे संमेलन आहे. आणि या परंपरेमध्ये एक उच्च दर्जाचा संमेलनाध्यक्ष आहे. साहित्य संस्कृती महाराष्ट्राच्या साहित्य संस्कृती मंडळाने याला अनुदान दिलेलं आहे, मात्र त्यापेक्षा पुढे जाऊन स्वतःचं योगदान या संस्थेने दिलेलं आहे. आणि खूप धन्यवाद.
धन्यवाद माननीय धनंजय गुरसुरकर सर. मी या ठिकाणी दुसरे महाराष्ट्र राज्य साहित्य संस्कृती मंडळाचे सदस्य आमचे मित्र डॉक्टर मार्तंड कुलकर्णी यांना मी बोलतो करू इच्छितो. मार्तंड सर, काय सांगू इच्छिता?
गेल्या अनेक दशकापासून शिक्षण क्षेत्रामध्ये एक नवीन अशी दखल घेत नव्या तंत्रज्ञानाचं शिक्षण देण्याचं काम आणि संस्काराचं काम देण्याचं काम या संस्कृती संवर्धन मंडळाने केलं. तिथं या ठिकाणी आज मला साहित्य संस्कृती मंडळाचा सदस्य म्हणून या संमेलनाला उपस्थित राहण्याचं भाग्य लाभलं. संमेलनाध्यक्ष आदरणीय अच्युतजी गोडबोले यांचं मार्गदर्शन खूप महत्वाचं ठरणार आहे. त्यांचं लेखन खूप उच्च विचाराचं आहे आणि अतिशय सुंदर आहे.
या शाळेच्या आयोजनाबद्दल काय सांगाल?
भारतीय लोकसंस्कृती आणि महाराष्ट्राची संस्कृती कशी आहे याचं सुंदर दर्शन या निमित्त या ठिकाणी घडतंय. मुलांच्या चेहऱ्यावरचा आनंद, शिक्षकांच्या चेहऱ्यावरचा आनंद, निश्चितच महाराष्ट्राला चांगले दिवस नक्कीच येतील अशी आशा व्यक्त या ठिकाणी मी करतो.
धन्यवाद मार्तंड कुलकर्णी सर. यानंतर आकाश शिंदे सर या छत्रपती शिवाजी हायस्कूल शारदानगर सगरोळीचे मराठीचे प्रमुख आहेत. माननीय आकाश शिंदे सर. आकाश शिंदे सर, काय सांगाल या उत्सवाबद्दल?
आम्हाला खूप आनंद होतोय की या मराठी राज्यस्तरीय मराठी साहित्य संमेलनाचं आम्हाला आयोजकपद मिळालेलं आहे आणि बऱ्याच वर्षापासून आम्ही या मराठी साहित्य संमेलनाचं आयोजकपद आम्हाला मिळावं यासाठी आम्ही खूप प्रयत्नशील होतो. एवढ्या ग्रामीण भागामध्ये मराठी साहित्याचा प्रचार आणि प्रसार होणं फार गरजेचं होतं आणि त्या अनुषंगाने या मराठी साहित्य संमेलनाच्या अनुषंगाने अगदी महाराष्ट्रातून वेगवेगळे साहित्यिक इथं उपलब्ध येतात आणि विद्यार्थ्यांची त्यांची हितगुज होते. इथल्या साहित्यिक प्रेमींना अशा प्रत्यक्ष या लेखकांचं, कवींचं, साहित्यिकांचं दर्शन होतं, त्यांच्याशी मुलाखत होते, त्यांचे विचार ऐकायला मिळतात. अनेक वर्षापासून कर्मयोगी बाबासाहेब देशमुखांचा हाच प्रयत्न होता की या भूमीला आज शिक्षणाच्या माध्यमातून किंवा समाज सेवेच्या माध्यमातून या मोठं घेऊन जावं, समोर व्हावं आणि इथली जी लोक आहेत, इथले जे मुलं आहेत ते बाहेरच्या प्रदेशात किंवा इतर राज्यामध्ये जाऊन आपल्या महाराष्ट्रात जाऊन पुढे आहेत आणि ही जी खेड्यातली जी मुलं आहेत त्यांना बाहेर जाऊन संधी मिळावी असं त्यांचा विचार होता. आणि बाबासाहेबांचा हेतू आपल्या इथे अनेक वेगवेगळे कवी आणि लेखकाची सुद्धा इथे मोठ्या प्रमाणात या हायस्कूलमधून निर्माण झाले, त्याचा मला खूप मनातून आनंद होत आहे.
धन्यवाद माननीय आकाश शिंदे सर. मी शिवाजी अमोलगेकर आपल्या सोबत. आता आपण थेट ग्रंथदिंडीमधून प्रत्यक्ष साहित्य संमेलनाच्या स्थळी आपण जात आहोत आणि तिथे आपण भेटूया. धन्यवाद.
घ्या.